पाट घेतला आहे. तर पाटावर माझ्याकडे उरलेला असा कापड होता, तर मी ह्या पाटाचा मापाचा कापून घेतला आहे. ज्या मापाचं तुमच्याकडे पाट असेल त्या मापाचं तुम्ही कापू शकतात. पट्ट्या घेतलेल्या आहेत त्या आपण असं अशा प्रकारे आपण झालर लावून घेणार आहोत. चार इंचाची मी पट्टी कापून घेतलेली आहे. अशा मी दोन तीन चार पट्ट्या कापून घेतल्या आहेत. पट्टी घेतलेली आहे, चार चार इंचाच्या पट्ट्या आहेत, त्या मी आता जोडून घेत आहे. जोडून घेऊया. सर्व पट्ट्या मी या जोडून घेतल्या आहेत. ही जी पट्टी आहे ती तिला आपण पिको करून घेणार आहोत. जे दोरे जास्त निघत आहे या कापडाचे, ते आपण पिको केल्यामुळे दोरे निघणार नाहीत आणि छानही दिसेल. पट्टीला दोघं साईडने मी छान पिको करून घेतलेला आहे. दोघं साईडला करण्याचं हे जे कापडाचं आहे दोरे निघत होते म्हणून मी दोघं साईडला पिको करून घेतलं आहे. पूर्ण एवढी मोठी पट्टी मी पिको करून घेतली आहे. पेटा करत जायचं आहे. अशी मी झालर तयार करून घेतलेली आहे. हा कपडा मी सरळ ठेवलेला आहे आणि हा ही जी झालर आहे ती आपण उलटी ठेवूया आणि दोघं आपण एकत्र जॉईन करून शिलाई मारून घेणार आहोत. शिलाई मारून घेऊया. कोण्यावर आपण सरळ शिलाई मारून घेऊया. इथे हे दोघं साईडचं कापड आपण जॉईन करून घेणार आहोत आणि शिवून घेऊया.
एकदम सुंदर असा आपला हा पाटावरचा रुमाल तयार झाला आहे. हा पाट आहे, पाटावर आता आपण हा रुमाल टाकूया. सुंदर असा हा रुमाल पाटावर बसला आहे.